सुटला.
पिल्या.
7-12 मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
आणि त्याच्या सोबत सामन्यातली गाडी आहे राहुल विठ्ठल कापले, पिलोशेठ थोरात, सातारा.
कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेतोय? आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याचे ख्याते, ज्यानं परवा मैदान हिंद केसरीचं झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता आणि याही मैदानाचा एक नंबरचा मान पटकून दिला असा दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती खटावचा याही मैदानाचा एक नंबरचा मान पटकून त्यानं दिला सर्जा आणि चिमण्याला.
पवन कामटे दाजी, गोडोली, सातारा यांच्याकडून या ठिकाणी आत्ता सुंदर अशी गाडी एक नंबरची मानकरी केली दिलीप नानांनी.
बऱ्याच दिवसानंतर एक नंबर. बऱ्याच दिवसाचा या चिमण्याचा सुद्धा संघर्ष आहे.
त्याबद्दल दिलीप नाना, दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती आपल्याला या ठिकाणी पवन कामटी दाजी, गोडोली, सातारा यांच्याकडून 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलेलं आहे.
सूर्याच्या साक्षीनं 7-12 खटावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा संपन्न झाला. परवा बैल पळून सुद्धा आज या ठिकाणी चांगल्या स्पीडमध्ये पळाला. साथ लागली सगळ्यांची. गेला काही काळ जर या भावड्याचा पाहता इतकी वाईट परिस्थिती की भावड्याच्या आजूबाजूला कोणच नव्हतं. आता पड्याल तिघ जण आहेत, आड्याल तिघ जण आहेत आणि भाऊ मध्ये.